तीन ब्राह्मण याची गोष्ट सांगणार आहे. एकदा तीन ब्राह्मण असतात, त्याच्यात काही अभ्यास तीन ब्राह्मण अभ्यासमध्ये लागलेले असतात. पण जो चौथा ब्राह्मण याने चौथा जो ब्राह्मण असतो त्याला अभ्यासचा बिलकुल शौक नसतो. एक दिवस ते एकमेकांशी बोलतात की आपण शहरात जाऊन आपणे जरा अभ्यास म्हणजे अभ्यास करून जो बुद्धी प्राप्त केली आहे ते आपण वापरून बघायचं का? तर मग एक म्हणतो ते ठीक आहे, पण आपण आपला चौथा मित्राला घेऊन नाही जायचं, कारण तो तर अभ्यास करतच नाही. तर मग एक म्हणतो की ठीक आहे, त्याला काही नाही, पण आपण त्याला एकटं सोडून बी तर नाही शकत. काहीही असो, आपण त्याला सोबत घेऊन चलू, जो आपण कमवू थोडंसं त्याला हे देऊ. तर मग म्हण एक ब्राह्मण म्हणतो ठीक आहे, जशी तुझी मर्जी. मग तिघेही ब्राह्मण शहरच्या दिशेने चालू लागतात. तर चालता चालता ते एका घराण्या जंगलातनं जात असतात. तर मग त्यांना एक काही सिंहाचे काही हत्यार दिसतात. तर मग एक म्हणतो बापरे, नक्की हे बाबा शेरचीच हत्यार वाटते. तर मग एका ब्राह्मणाने पुढे जोड जोडलं आणि म्हणतो मी म्हणतो होतो ना हे हा सिंहाचेच आहे. तर मग एक म्हणतो की तू खूप हुशार आहेस, आता बघू चंदन काय करतो, म्हणजे दुसरं ब्राह्मण काय करतो. तर मग तो त्वचा भरतो. तर मग मग शिव ते त्याच्यात प्राण टाकायचे. तर मग तो जो तो म्हणतो ना आपण सोबत घेऊन जाऊ, तो म्हणतो की आता तुला असं नाही वाटत का की तू पण थोडा अभ्यास करायला पाहिजे होतं. तर मग तो त्यांचा जो चौथा मित्र होता म्हणजे चौथा ब्राह्मण, तो म्हणतो ते सगळं ठीक दादा, पण कृपा करून याचा प्राण टाकू नका, आता हा आपला तिघांनाही मारून खाऊन टाकेल. तर मग तो म्हटलं की नाही, तुल तुला माहिती आहे की यांना मीच बनवलं होतं, आता जेव्हा माझी बारी आली आहे तेव्हा तुला मला थांबायचं आहे का? तर मग तो म्हणतो ठीक आहे, जशी तुमची मर्जी, पहिल्यांदा पण मला पहिल्यांदा त्या झाडाला चढू द्या. तर मग म्हणतो की जा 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 भाऊ.
तो तर जो चौथा ब्राह्मण तो तो भीतीने झालेला झाडावर चढून गेला. प्राण टाकताच सिंहामध्ये आले प्राण आणि तो याने गर्जना करून तिन्ही ब्राह्मणाचं भाग्य तुटून म्हणजे भाग्य लागलं आणि मग एक मोठे झडप मारून त्याला खाऊन टाकलं त्या तिघे तिघे ब्राह्मणाला. तर तात्पर्य, काही करायच्या आधी विचार करून करायला पाहिजे. अशी होती तीन ब्राह्मण याची गोष्ट.